नरखेड शहरात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नरखेड नगर परिषद, पतंजली योग समिती व महाराष्ट्र योग शिक्षक संघच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम 21 जून रोजी सकाळी 6 वाजता नगर परिषद कार्यालयाच्या ग्राउंडवर विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत योग प्राणायाम तसेच सूर्यनमस्कार घालून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात योग शिक्षक विनायकराव रेवतकर आणि योग शिक्षक पुरुषोत्तमजी थोटे, महाराष्ट्र योग शिक्षक संघ नागपूर जिल्हा अध्यक्ष यांचा मान्यवरांच्या हस्ते मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. योग कराल तर निरोगी राहाल असा कानमंत्र सुद्धा देण्यात आला. कार्यक्रमात योग प्रास्ताविक योग शिक्षक विनायक रेवतकर यांनी तर सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक पुरुषोत्तमजी थोटे यांनी केले. तर आभार प्रदर्शन प्रशांत शेंडे यांनी केले. या योग कार्यक्रमात गावातील बहुसंख्य नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला आणि योग कराल तर निरोगी राहाल अशा घोषणा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
अजून पुन्हा दोन वेळा आज अजून पुन्हा दोन वेळा आज टाकून.